श्री स्वामी समर्थ. कन्यापूजन कधी करावं, ते कसं करावं किंवा त्याचं महत्त्व काय, तर अशी संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. कन्यापूजन हे ज्यावेळी आपण शारदीय नवरात्रीची सुरुवात करतो, घटस्थापना करतो, त्या दिवसापासून 9 दिवस हे शुभ मानले जातात. म्हणजे साक्षात देवी आपल्या घरात वास करते. आपण आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची भक्ती करत असतो, उपवास करत असतो, घटस्थापना केलेली असते. हे 9 दिवस आपण तिची मनोभावी सेवा करत असतो. तर ह्या 9 दिवसामध्ये कन्यापूजन केलं जातं. जास्त करून ते अष्टमीला आणि नवमीला कन्यापूजन केलं जातं. पण काही जणांना अडचण असते, मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल, तर अष्टमीला आणि नवमीला जर तुम्ही कन्यापूजन नाही करू शकला तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी करू शकता. म्हणजेच 9 दिवसामध्ये ज्या दिवसापासून आपण घटस्थापना चालू केलेली आहे तर पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला कोणताही एक दिवस निवडायचा आहे आणि त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर आता कन्यापूजन करत असताना कन्याचं वय काय असावं, तर अगदी 1 वर्षाच्या पुढची कन्या आणि ती साधारण 9 वर्षापर्यंत किंवा 10 वर्षाच्या आतली कन्या आपल्याला अशा कन्याचं पूजन करायचं आहे. आता सुवासनीला पण महत्त्व आहे, पण सुवासनीपेक्षा जास्त महत्त्व आहे ते म्हणजे कन्यापूजनला. कारण देवी साक्षात देवीमध्ये जे गुण असतात ते कन्यामध्ये असतात असं मानलं जातं. त्यामुळे सुवासनीपेक्षा कन्यापूजनला महत्त्व दिलेलं आहे आणि नवरात्रीमध्ये जास्त करून कन्यापूजन केलं जातं. तर आता तुम्हाला 2 वर्षापासून 1 वर्षाची म्हणजे थोड्याशा लहानच कन्या होतात, जर 1 वर्षाची भेटली तरी चालेल. 1 वर्षापासून पुढे तुम्ही 9 ते 10 वर्षाच्या आतलीच कन्या आपल्याला पूजनासाठी बोलवायचे आहेत. म्हणजेच की ज्या मुलींना मासिक धर्म आलेला नसेल अशा कन्याचं पूजन आपल्याला करायचं आहे. आता कन्यापूजन कोणी करू शकतं, तर आपल्या घरातील पती पत्नी मिळून कन्यापूजन करू शकतात किंवा एकटी पत्नी असेल तर ती करू शकते. आता घरातील कोणतीही व्यक्ती हे कन्यापूजन करू शकते. तर कन्यापूजन करायच्या दिवशी आपल्याला कोणताही एक दिवस असू द्या. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की कन्या मिळत नाहीत, तर तुम्हाला कन्या मिळत नसतील, आता कन्या किती बोलवायला पाहिजेत, तर विषम संख्या घ्यायची आहे, जसं की 1, 3, 5, 7 किंवा 9. आता 9 कन्या जर तुम्ही जेवू घातल्या तर अजूनच चांगलं आहे. तुम्हाला 9 मिळाल्या तर, नाही मिळाल्या तर तुम्ही 5 बोलवा, 7 बोलवा, 3 बोलवा. आणि कन्याच मिळत नसतील तर एक जरी कन्यापूजन तुम्ही घरामध्ये केलं तरी चालतं. बाकीच्या कन्या मग तुम्ही मंदिरं असतील किंवा अनाथ आश्रम असतात तिथं कन्या असतील तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांचं पूजन करू शकता. मात्र घरामध्ये एक कन्याचं पूजन केलं पाहिजे, कारण कन्येच्या रूपाने साक्षात देवी आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे एक तरी कन्या आपल्याला घरामध्ये तिचं पूजन करायचं आहे. आता तुम्हाला भेटल्या 7 भेटल्या, 5 भेटल्या तर त्या तुम्ही घरामध्ये तेवढ्या सगळ्या बोलवू शकता, त्यांचं पूजन करू शकता. पण ज्यावेळी भेटतच नसतील त्यावेळी मग तुम्ही अशा पद्धतीने मंदिरात जावा, तिथं 7 मुलींचं पूजन करा आणि एका मुलीचं तरी तुमच्या आसपास कुठं जवळ असेल किंवा घरातली जरी असेल तरी चालतं. तर एका कन्येचं आपल्याला घरामध्ये ह्या 9 दिवसामध्ये पूजन करायचंच आहे. तर कन्यापूजन करताना आता त्यांना जेवणामध्ये झालं तरी तुम्हाला गोड एखादा तरी पदार्थ करायचा आहे. आता खीरपुरी केलं जातं किंवा जे आपलं वरण भात तुम्ही करू शकता, पोळी भाजी ती करू शकता, पण त्यामध्ये कोणताही एक पदार्थ गोड असावा असं मानलं जातं. आता तुम्हाला काहीच नाही जमलं तर तुम्ही साधं मुलींसाठी मसाला दूध बनवू शकता, त्यांना फळं देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता किंवा गोड शिरा बनवू शकता. काही तर एखादं गोड बनवून जरी तुम्हाला शक्य झालं तेवढं सुद्धा तुम्ही केलं तरी चालतं. पूर्ण स्वयंपाक करावा असं नाही, तुमच्याच्याने शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण नाहीच जमलं तर तुम्ही अशा पद्धतीने एखादा गोड पदार्थ करून सुद्धा मुलींचं कन्यापूजन करू शकता. तर कन्यापूजन करायच्या वेळी त्यांना अगोदर ज्या कन्येला तुम्ही पूजनासाठी बोलवणार आहे त्यांना अगोदर सांगायचं आहे आणि आदल्या दिवशी त्यांना तशी माहिती द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यांना आपल्याला साक्षात देवीच्या रूपात त्यांना घरात आणायचं आहे. आणि ह्या कन्येच्या रूपात साक्षात देवी आपल्या घरामध्ये येत असते, तर त्याच पद्धतीने घरातल्या सगळ्या लोकांनी आपल्याला तिचं स्वागत करायचं आहे. तर घरामध्ये आल्यानंतर आपल्याला ती सगळ्यात आधी तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि पाय धुवायचे आहेत. तर पाय धुण्यासाठी अशी मोठी एखादी परात घ्यायची, त्यामध्ये कन्येचं पाय ठेवायचे आहेत, पाय धुवायचे आहेत आणि ते पाय आपल्या पदरानेच आपल्याला पुसायचे आहेत आणि पायावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि अशा पद्धतीनं कन्येचं पूजन करून त्यांना असं आत घेतलेलं आहे आपण. तर नंतर आता काय करायचं, तुम्ही जे कन्याला देणार असाल, आता कन्या कपड्याच्या रूपात सुद्धा देऊ शकता तुम्ही. आता तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला जे शक्य आहे ते देऊ शकता. एखादं फळ नुसतं दिलं तरी चालतं, का नारळ देऊ शकता. त्याच पद्धतीनं रुमाल असू देत किंवा कन्याच्या आवडीचं म्हटलं तर मेहंदीचा कोन आणि रुमाल तरी द्या नक्कीच तुम्ही. त्याच्यासोबत अजून मग बेल्ट, टिकली, चाप असं पण दिलं जातं. आता तुम्हाला जे शक्य आहे किंवा तुमच्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही करू शकता. आणि गजरा मेन राहतो, गजरा आणि मेहंदीचा कोन तुम्ही आणि रुमाल एवढं जरी दिलं तर म्हणजे त्यामध्ये वस्त्र आलं आणि सौभाग्याचा अलंकारसुद्धा आलं. मेहंदीचा कोन आणि गजरासुद्धा देवीला प्रिय आहे, तर हे तुम्ही देऊ शकता. आता बाकी तुमच्या इच्छेनं लहान मुलींना काय आवडतं ते देऊ शकता किंवा त्यांच्या शालेय उपयोगी वस्तूसुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता, जेणेकरून त्या त्यांना उपयोगी पडतील. आणि अशा जर गरजू मुली तुम्हाला मिळाल्या कुठं तर नक्कीच त्यांचं पूजन करा आणि त्यांना त्यांच्याकडे जे नसेल किंवा त्यांच्यासाठी जे गरजेचं आहे तेवढं जर तुम्ही करू शकला तर याच्यासारखं म्हणजे दुसरं कोणतंच भाग्य नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही कन्याचं पूजन करू शकता. त्याचबरोबर जे तुम्ही कन्यापूजन करताना भोग बनवलेला आहे म्हणजे खीरपुरी असू द्या, ते काय करायचं, अगोदर आपल्याला आपण घटस्थापना केलेली असते तर त्या ठिकाणी देवीजवळ ठेवायचा, तो नैवेद्य देवीला दाखवायचा आहे आणि तो मग नंतर आपल्याला ह्या सगळ्या कन्यांना ते जेवू घालायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कन्यापूजन करायचं आहे. त्याचबरोबर कन्यापूजन म्हणजे जे थोडक्यात माहिती तुम्हाला सांगते ते म्हणजे 1 वर्षाची कन्येचं आपण पूजन केलं तर आपल्याला त्या मोक्ष आणि भोग यापासून भेटत असतो. आणि 2 वर्षाची कन्या ही कुमारी मानली जाते आणि त्यापासून आपल्याला ऐश्वर मिळत असतं. 3 वर्षाची कन्या जी त्रिमूर्ती मानली जाते आणि तिचं धर्म, अर्थ, मोक्ष हे आपल्याला प्राप्त होत असतं. 4 वर्षाची मुलगी ही कल्याणी मानली जाते आणि तिच्यापासून आपल्याला राज्य प्राप्त होत असते. तर 5 वर्षाची कन्या ही रोहिणी मानली जाते आणि तिच्यापासून आपल्याला विद्या प्राप्त होत असते. 6 वर्षाची कन्या ही कालिका मानली जाते आणि तिच्यापासून आपल्याला षटकर्म सिद्धी मिळते. आणि 7 वर्षाची कन्या ही चंडिका मानली जाते, तिच्यापासून आपल्याला राज्य प्राप्त होते. 8 वर्षाची कन्या ही शांभवी मानली जाते आणि तिच्यापासून आपल्याला संपत्ती प्राप्त होते. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा समान मानली जाते आणि पृथ्वीवरील राज्य सगळं आपल्या घरात येतं असं मानलं जातं. आणि 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा मानली जाते आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी ही 10 वर्षाच्या कन्येचं सुद्धा पूजन तुम्ही करू शकता. तर अशा वयाच्या मानाने सुद्धा स्कंद पुराणात हे कन्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर ज्यावेळी आपण कन्यापूजन करत असतो त्यावेळी आपल्याला आपल्याला कुलदेवीचं स्मरण करायचे आहे. आता जी आपली कुलदेवी कुलस्वामिनी आहे तिचं स्मरण आपल्याला सतत करत राहायचं आहे. तुम्हाला मंत्र येत असतील तर ते म्हणा, नाही जमलं तर साधं सोपं तुम्हाला कुलदेवीचं स्मरण, तिची आठवण करायची आहे. कारण ह्या 9 दिवसात साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान असते आणि ह्या कन्येच्या रूपात तर देवी घरात येतेच येते. तर नवरात्रीमध्ये आपल्याला नक्कीच असं कन्येचं पूजन करायचं आहे. तर अगदी असं साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कन्येचं पूजन करू शकता. जर तुम्हाला 5, 7 किंवा 9 कन्या भेटल्या तर अजूनच चांगलं, पण आता तुमच्याकडे कन्याच नसतील आणि जर तुम्हाला हे कन्यापूजन करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक तरी कन्येचं पूजन अवश्य करा. ती कन्या तुमच्या घरातली असली तरी चालेल, तर तिची सुद्धा पूजा तुम्ही त्या एका दिवशी अशा पद्धतीने करू शकता, जसं की मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला कन्यापूजनचं भाग्य नक्कीच मिळून जाईल. एका कन्येचं जरी पूजन केलं तरीसुद्धा साक्षात देवी आपल्या घरामध्ये आल्यासारखं आहे आणि साक्षात ती देवीच्या रूपात असते. तर देवीचं स्वरूप मानून तिची आपल्याला घरातल्या सगळ्यांनी पूजा करायची आहे आणि शेवटी तिला तिच्या पायावरती डोकं ठेवून आपल्याला तिचे आशीर्वाद घ्यायचे आहे. साक्षात देवीने आशीर्वाद दिले असं समजून आपल्याला ते आशीर्वाद घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर अगदी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ.